नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरलं होतं, पण त्यांच्या ऐन लग्नाच्या दिवशी पार्थचं लग्न काव्यासोबत झालं आणि त्यानंतर जीवाने नंदिनीसोबत लग्न केलं. यामुळे प्रेक्षकांमध्ये जराशी नाराजगी बघायला मिळाली, कारण मालिकेमध्ये जोड्या अचानक बदलल्या गेल्या. पण प्रेक्षकांना सगळ्यात जास्त वाईट काव्यासाठी वाटत आहे, कारण काव्याने जीवावरती खूप प्रेम केलं होतं आणि त्याच जीवाने तिच्या मोठ्या बहिणीसोबत लग्न केलं आणि या दोघांचा संसार आयुष्यभर काव्याला तिच्या डोळ्यासमोर बघावा लागणार आहे. त्यामुळे अजूनही प्रेक्षकांमध्ये कुठेतरी अशी आस आहे की नवीन लग्न झालेल्या जोडप्यांनी डिवोर्स घ्यावा आणि काव्याला तिचं प्रेम मिळावं आणि काव्या व जीवा तर नंदिनी व पार्थ अशा जोड्या बनवाव्यात. पण मालिकेमध्ये हे असं घडणार का हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या मालिकेची स्टोरी आधीपासूनच फिक्स होतील. आपण भलेही कोणाला आपला साथीदार निवडू, पण नियतीच्या जे मनात असतं शेवटी तेच घडतं. लग्न झाल्यानंतर या दोन्ही जोडप्यांमध्ये कशी मैत्री होते आणि त्यांच्यामध्ये प्रेम कसं निर्माण होतं यावर भाष्य करणारी ही मालिका आहे. त्यामुळे या मालिकेचं नावसुद्धा लग्नानंतर होईलच प्रेम असं आहे. त्यामुळे प्रेक्षकांना जे वाटत आहे तसं मालिकेत कधीही घडणार नाही. शेवटपर्यंत मालिकेमध्ये पार्थ आणि काव्या तर नंदिनी व जीवा अशा जोड्या आपल्याला दिसणार आहेत आणि त्यांच्यामध्ये हळूहळू आपल्याला प्रेम निर्माण झालेलं दिसणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.